खुश खबर, खुश खबर, खुश खबर!
संपूर्ण महाराष्ट्रातील ऊस वाहतूक करणाऱ्या ट्रॅक्टर मालक यांच्याकरिता आनंदाची बातमी.
Atul sound system and GPS sensor camera system Mirajgaon घेऊन आले आहेत सर्व प्रकारच्या ट्रॅक्टर व ट्रकसाठी GPS system, तेही तुम्ही आहात त्या ठिकाणी तुम्हाला घरपोच बसवून दिली जाईल.
होय, तुम्ही महाराष्ट्रात कुठेही असो, आजच ऑर्डर करा आणि घर बसल्या ट्रॅक्टर व ट्रकसाठी GPS system बसवून घ्या आणि GPS मिळाल्यानंतरच पैसे द्या.
राज्यात 15 ऑक्टोबर पासून उसाचा गाळप हंगाम सुरू होणार आहे.
काय आता कारखाना चालू होतील, फाट्यावर ट्रॅक्टरांच्या फेऱ्या चालू होतील हा.
तुला काय प्रॉब्लेम आहे?
अरे काय ती ट्रॅक्टरवाली गाणी लावते, आईला आपण बी टेन्शन मध्ये आणि आम्ही बी टेन्शन मध्ये.
हाँ, चांद से पर्दा कीजिए, कहीं चुरा न ले चेहरे का नूर. ऐ मेरे हमनवा, ऐ मेरे हुजूर, ऐ मेरे हमनवा, ऐ मेरे हुजूर.
आपला ट्रॅक्टर कोणत्या कारखान्यावरती आहे किंवा कोणत्या प्लॉटमध्ये आहे, का रोडनी येत आहे, का उसाच्या फडात आहे, का क्रेन खाली आहे, आता ट्रॅक्टर मालकाला मोबाईलमध्येच लाईव्ह दिसणार.
हौस ग मला मोठी, लेक ऊसतोडीवाल्याला द्याची. हौस ग मला मोठी, लेक ऊसावाल्याला द्याची. अन जावाई ट्रॅक्टरवर मैना मोळ्या गवायाची. जावाई ट्रॅक्टरवर मैना मोळ्या गवायाची.
नवीन कॅमेरा GPS sensor system घेऊन आले आहेत अतुल साऊंड सिस्टिम अँड जीपीएस सिस्टिम मिरजगाव.
Tractor कुठेही असो, आता आपल्या ड्रायव्हरला फोन लावणे झाले बंद. ट्रॅक्टर किंवा ट्रक कुठे उभा आहे किंवा कुठपर्यंत कुठल्या कारखान्यावरती चालली आहे हे मालकाला घर बसल्या समजणार.
हौस ग मला मोठी, लेक उसावाल्याला.
दियाची अन जावाई ट्रॅक्टर वर मैना मोळ्या गवायाची.
तसेच आपल्या ट्रॅक्टर किंवा ट्रकमध्ये किती डिझेल भरले आहे किंवा किती शिल्लक आहे हे देखील जीपीएस सिस्टीमद्वारे समजणार.
एवढंच नाही तर आपला ट्रॅक्टर किंवा ट्रक कितीच्या स्पीडने चालला आहे हे देखील जीपीएस सिस्टीमद्वारे समजणार. डेटा 6 महिने सेव्ह राहणार.
तर मग वाट कसली बघताय? आजच ऊस वाहतूक करणारे ट्रॅक्टर मालकांनी त्वरित संपर्क साधा. आपल्या हक्काचे दुकान म्हणजे अतुल साऊंड सिस्टिम अँड जीपीएस सिस्टिम मिरजगाव यांना एक वेळेस अवश्य संपर्क करा आणि जीपीएस सिस्टीम बसवून घ्या, तेही तुम्ही आहात त्या ठिकाणी.
आजच ऑर्डर करा. Atul sound system and GPS production, Mirajgaon, तालुका कर्जत, जिल्हा अहिल्यानगर.
मोबाईल नंबर 9766254823 तसेच 9665268855.
तुम्ही आमच्या www.atulelectronicsoundsystem.in या वेबसाईटला देखील व्हिजिट करू शकता. त्याचबरोबर Atul electronic and sound system Mirajgaon या यूट्यूब चॅनल व इंस्टाग्राम पेजला देखील फॉलो करून व्हिडिओ पाहून ऑर्डर करू शकता. धन्यवाद.
रातों में जगाया.
एक वेळेस तुम्ही त्या मोजणी करणाऱ्या साहेबाला फसू शकता, पण एका ट्रॅक्टरवाल्याला कधीच नाही फसू शकत. कारण आमचा ट्रॅक्टरवाला नुसता बांधावर जाऊन राहिला ना तरी सांगू शकतो ते किती एकर राणे आणि किती गुंठ एक्स्ट्रा आहे.
सोपं आहे का? काळजी मारती नंती.